श्रीमंत होते पण आता लोकांकडे श्रीमंती आली भौतिकदृष्ट्या लोक श्रीमंत झाले पण विचारांनी लोक एकदम कंगाल झालेली आहे कोणी कोणाला विचारायला तयार नाही कोणी कोणाला मानायला तयार नाही कोणी कोणाचा आदर करायला तयार नाही माय बापाची सेवा करायला कोणी तयार नाही भाऊ भावाला विचारत नाही बहीण भावाचं पटत नाही एकदम एकमेकांवर कुरघोरी करतात लोक अन्य अत्याचाराची सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे रागाचं द्वेषाचं प्रमाण वाढलेलं आहे भगवान बुद्ध म्हणाले प्रेमाने जगाला जिंकता येते पण तुमच्यामध्ये प्रेम असायला पाहिजे तुमच्यामध्ये आपुलकी जिव्हाळा असायला पाहिजे म्हणाले भगवान बुद्ध परंतु इथे माणूस माणसाला पाण्यात पाहतो आहे हे त्याला वाटते माझ्यापेक्षा पुढे कोणी गेलं नाही पाहिजे माझ्यावर कोणी श्रीमंत झाला नाही पाहिजे माझाच बंगला गावात एकटाच राहा दुसऱ्याचा बंगला झाला नाही पाहिजे माझ्या बंगल्याच्या दोडीच माझ्याकडे टीव्ही जो आणला तो माझ्याकडचा आपला पाहिजे दुसऱ्याच्या घरी तसा टीव्ही नाही आला पाहिजे माझ्यापुरीचं जसं लग्न मी झुमधाक्यात लावलं तसं दुसऱ्याने लावले नव्हते म्हणजे सगळं काय भेटावं ते मलाच भेटावं सगळं काय असावं ते माझ्याकडेच असावं माझाच बोलवाला असावा असा लोकांचा विचार आज झालेला आहे म्हणून कोणी कोणाला त्रास देतोय कोणी कोणाला परेशान करतोय लोकांमध्ये ईशा वाढली आहे द्वेष वाढलेला आहे परंतु भगवंताचा विचार आहे भगवंताचा कर्म सिद्धांत आहे या जगात शेरात शेरा शेर मिळत असतो काय म्हणतो तुम्हाला माहिती शेरा सव्वासेर इकडे शेर शेर म्हणजे आदली माप अगोदर आता किलो नंतर आले पाव किलो आठ दहा किलो शेर सवासेर होत तर शेरा शेर मिळत असते भगवान म्हणाले पृथ्वी गोला निसर्गाचा नियम आहे परिवर्तन निसर्गाचा नियम कोणता आहे परिवर्तन बदल जे आज आहे ते सारखं राहत नाही जे उद्या असेल ते सारखेच राहत नाही आता आज काल एका सांगितलं दोन चार दिवसापूर्वी घरी बसून मोटर लावतून बोलत होतो म्हणजे आता हा विचार जर दहा वर्षापूर्वी सांगितला असता तर वेळात काढला असत नाही म्हणजे बदल झाला की नाही तो तंत्रज्ञानात बदल झाला माणसात बदल झाला जगात बदल झाला सगळं आमच्याकडे आमच्या महापौर बुद्धिस्ट माणूस साजापूर्वला हे आमचे चांगले आले होते तिथे पेरू झाड लावले कोणत्याही आम्ही ते झाड एवढ फुटेल कसे त्याला तीन पेर लागले होते आणि ते लागले पिकल पिकले पिकल खाले आणि एवढं हा बदल झाला की नाही म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा पेरू त्या झाडा पेर पेरू तोंडण्यासाठी आता खाली बसून वाणी घालून बसून त्याच्या खाऊ शकतो तर बदल हा निसर्गाचा नियम आहे हा भगवंताचा विचार आहे त्यामुळे कोणी अन्याय करत असेल अत्याचार करत असेल खुमखुरी काढत असेल अहंकाराने वागत असेल आयुष्याने वागत असेल आणि कोण क्या करेगा असं म्हणत असेल आमचं कोणी काही करू शकत नाही असं कोणी म्हणत असेल समजा या जगा व्यवहारात वागताना तर त्याचं म्हणणं खोट ठरते आणि त्याला कोणीतरी भेटते निसर्गाचा नियम आहे त्याला धरून एक दृष्टांत आहे तुम्ही तो ऐकलाच असेल पण आपण पुन्हा सांगतो कारण दृष्टांत सांगितला की पटकन लक्षात येते म्हणून बघा एका जंगलामध्ये एक लाभ कोणाच्या नादी लाभावर कोणाच्या नादी लागू नये हे समजलं पाहिजे तुमच्या माहितीसाठी सांगतो <laughs> कारण प्रत्येकाला तेवढी बुद्धी नसते आपली प्रत्येकाची बुद्धी चालत नाही कारण बुद्धीचं लिमिटेशन आहे तुमच्या सिम कानाचं जसं रिचार्ज केलं की नाही आता अगोदर महिना भरू का आकाशच युक्त केलं काय माहिती आहे तुम्हाला हे लय मोठे याच्यामध्ये आर्थिक कारण आहे त्याच्या मागे तर कोणत्या गोष्टीची लिमिट असते मर्यादा असते मर्यादा प्राप्ती जी गोष्ट बिघडते तर जंगलामध्ये तला होता तला माश्या होत्या माश्या माहिती आहे ना तुम्हाला माश्या मच्छी त्या त्या खेकडे होते आणि बगळे होते तिथे येणाऱ्या तलावावर तर मग पावसाळ्यात पाऊस पाुछ पडला तलावात लय पाणी जमा झालं मग जसं त्याचं हिवाळा आल्या हिवाळा गेला उन्हाळा पाणी तळ्यात पाणी तर आटलं का आत आलं आता माश्या होत्या बिचार्या ते बगळ्या खाऊ खाऊ त्या काय काय माश्या शे तर पाणी आत आल्यावर या बगळ्यातल्या ते खाऊ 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 तोडायला जास्तच पाणी सुटलं याला याला वाटलं पाहिजे खाऊ की काय तुम्हाला वाटते अस मग आजीर्ण होते एकदा खाल्ल्यावर थोडं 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 खाल्लं की फायदा होते एकदा खाली त्याचा साईड इफेक्ट होते लोक बोगळ्या होतात नाही त्या तलावाच्या काठावरील बचायचा खेळण्या पाहायचा त्या तलावचा त्या बोगळ्या आणि माश्या काही करमक मग पाहायच्या कारण काही माश्या पकडायचा त्वची पकडायच्या पण या बोगळ्याला हाव सुटली हाव तर उठली नाही तुम्हाला बाबा तू मला कशी नाही समजणार हाव हाव कोणाला नाही समज हाव साधीच कस कास नाही बाबा तर मग हाव सुटली बगळायला आणि बगळ्या तोंडाला तोडायला जास्तच पाणी सुटलं त्याला वाटलं मी यंदा घटपन गिळू पिका सगळ्या माश्याला पण मग गिळाव कसं तर पाणी होतच आधार तर हे बगळा का माश्याला म्हणाला की बघा इथून काही अंतरावर दुसरा तलाव आहे त्याच्यात लय पाणी आहे बार पाणी त्याच पाणी कधीच आठत नाही तुम्ही जर माझ्यावर विश्वास ठेवला तर मी एका एकाला एका एकाला तिकडे घेऊन त्याला सोडू शकतो कारण जास्त माश्याला घेऊन जाऊ शकत नाही माझा जीव छोटासाच आहे तर माश्याने मीटिंग भरवली विचार केला बा खरं खोटं काय कारण हे आपल्या जवळ बसून माश्या खातील हे आपल्याला म्हणजे तुमचा प्राण विश्वास विश्वासच तर बगळ्याला ना समज नाही असा विचार करत असतील की विश्वास कसा ठेवा बगळा हुशार होता आता काय काय लोक हुशार असतात पण ती हुशारी करता करता कधी आंगट येईल हे समजत नाही तुम्ही तसं नका करून हुशारी टिकत नाही जे असतो कोणाची असो मग ते बगळ्याला ही गोष्ट समजली की आपल्या असा विचार करत असतील कारण तुमच्यावर कसा काय विश्वास घ्यावा तुम्ही रोजच आमच्याकडे एक काय करायला खाऊ लागले तर बगळा म्हणाला तुम्हाला जर विश्वास नसेल तर माझ्या सोबत कोणीतरी जर चला जर मी त्याला तलाव दाखवला नाही आणि परत आणून सोडलं नाही तर माझ्या विश्वास ठेव गरीत चोप आहे माश्या त्या मासा माशा मी ठीक आहे एक मासा होता त्यांच्यातला माल का ते मला ठीक आहे मी जाण त्या माश्याला घर रुडाल आणि रुडाला खरंच काय अंतराव तलाव मी आमच्या तलावावर फिरवलं या दाखवलं त्या माश्याने पाहिलं मोठा तलाव आहे आणि पुन्हा त्या माश्याला त्या आत्म्या त्याला तळ्या सोड त्या माश्याला सगळ्या माशांना सांगितलं हा तलाव काय सगळ्या माश्या मला अगोदर मला अगोदर मला अगोदर मला धोक्या बगळ्याने बरोबर नेम साधल्या बगळ्याने एक एकीला घेतलं आणि दोघा बरोबर त्या तलाव जायच त्या प्रत्येक मासेला तलाव दाखवायचा आणि त्या माशीला म्हणायचं मी हा ढोक्यात राहिले की आपल्याला काही टेन्शन नाही पण ती ती लगेच राहायला पडायचं एका झाडावर आणून फांदीवर बसायचा दोघा त्या माशीला घेऊन आणि त्या माश्याला म्हणायचा तू काय का मला तुला मी काय गुलाम दिसलो आणि हो दिसलो का तुमची सेवा करायला आम्हाला वेळ समजला तुम्ही तुमची सेवा सेवाकृती लावत नाही सोडू तुम्हाला मी माझ्यासाठी ही हिली तुम्हाला कशा रत्तालावात सोडतो प्रत्येकाला खाऊन टाकतो माझं प्रत्येकाला सांगू सांगू त्या फांदीवर बसून तो तलावात दाखवायचा फांदीवर बसायचा आणि प्रत्येक माशेला खायचा आणि खाटे खाली श्रम व्हायचो खाटे मागे नको साहेब माझे संपन्न ते आपल्याला आहे होता मग या बड्याला चटर लागली होती मग चटर लागली तर याला वाटलं खेप्याला खाऊन पहावं कारण हाव मोह लोप हे लय राहते आम्ही लहान होतो आम्हाला ते लहान ची कुत्ता झाला होता मला गावात भाकर भेट त्याला एका कुत्र्याला ती भाकर कोरड्यात पकडतील त्याला वाटते बा कोणी की काय मला माझ्या भाकरीची आधी भाकरी खात्याची काय म्हणून गावाच्या बाहेर निघून जावस वाटते त्याला ती भाकर घेते पळते गावाच्या बाहेर गावाच्या बाहेर नाला राहते त्या नाल्या दमतील उभं राहते त्याला दम लागते खाली पाटील पाणी स्वच्छ लागते त्या पाण्यात दुसरा उतर त्याच्यातूनच भाकर दिसते याला वाटी आपल्या प्रोडक्टी आपली आहे आहेत त्याच्या हिर त्या घेतली पाहिजे हे त्रोड उघडते कुत्र ते कुत्र माणसाला कळत नाही कुत्र्याला काय कुत्र्यालाय याला तोंड उघडलं की गेला खाली पडते आणि त्यामुळे त्या बगळ्याला हाव तुटली आणि बगळ्याला वाटलं बा आता मासे खाले आता खेपडा खाऊ पाहू खेकड्यालामुळे सगळ्या माश्यांना तोरलं म्हणते जर तुझी इच्छा असेल तर तुला घेऊन जाऊ शकतो माझी काय तशी अशी काही इच्छा नाही तुला घेऊन घ्यायची पण उद्या तू म्हणायला नको पण मला नेलच नाही खेकड्याला वाटले बा ठीक आहे हरकत नाही हा आपण जाऊ पण खेडा जरा माश्याचे हुशार होत खेकड्याला वाटले बा कसा विश्वास ठेवा हे पिढ्या पिढ्या माश्या पकडण्यासाठी तलावाच्या खाठी किंवा नदीकाठी उभे राहते माश्या खाते आणि याने कोण्या कोणत्या खाण्यावरून या तलावात सोडलं असेल म्हणून याच्यावर काही विश्वास ठेवण्याचा अर्थ नाही पण बन बघामुळे ठीक आहे तुला घेऊन जातो तुला तसंच पकडतो त्या खेटला जरा हुशार होता त्याला हुशार केली खेटला म्हणजे बघडे दादा मला जर तुम्ही असं पकडलं तर माझा शरीर आहे टांगत त्याच्यावर तुमची चोच घचरे मी खाली घटकून पडेल आणि मरे तर मग एक काम करू हे आहे ना आमच्या नांग्या त्या नांग तुझी मान कामोच लांबच्या लांब आणून मी काय ना पकडतो म्हणे असं मां जी, मां जी गया गया गया। तो, तो मला तशी छोटी शिज माझी माझी मोठी अशी गडगड पकडतो तू घेऊन चल मला त्या चोर जरा तू मोकला मी मोकला तुझे आभार मानतो बगळा आपल्या तंद्रीत होता कारण भगवान बुद्ध म्हणाले मनुष्याला नशा पडत असते जेव्हा तेव्हा माणसं तंद्रीत जात असतात दारूची नशा असतील ना तशी लोभाची नशा असते लोहाची नशे आपते मोहाची नशे आपते द्वेषाची नशे असते अहंकाराची नशे आपते आणि त्या नशेत लोक डुबतात जसे दारूच्या नशे लोक डुबतात तसे अहंकाराच्या द्वेषाच्या रागाच्या लोहाच्या द्वेषाच्या नशेमध्ये जे कोणी डुबतील ते नष्ट होतात समत होता आणि त्यामुळे याला वाटल्याची काही हरकत नाही हे त्या, या झरलो खेबड्यानं खेडण्या झरलं या खेपड्याला बी कळल्यानं पूर्ण त्याला फिरून दाखवला तो दुसरीकडचा गरज आज म्हणायला बघाय हाताला आज त्याला बरोबर त्याच मागेवर आणलं जिथे यानं सगळ्या माश्या हल्या होेपड्याला मग म्हणा तो की आता हे मूर्ख खेबड्या तू मग महामूर्ख निघाला त्या माश्याच मूर्ख निघाल्या पण मूर्ख निघाला मुळाला कसं काय झाला तुम्ही खाली पाहा खेक खाली पाहिलं तर सगळ्या माशांचा खत भीस पडला होता आणि बोगळा हापो हा त्याला सांगत होता सगळ्या माशांना मी फसवलं आणि खाऊन टाकलं आता तुझा नंबर आहे मी पहिल्यांदा खेकडा खापून तर खेकडा मोळाला अरे बघा तुला काय वाटलं तू हुशार आहेस का तुझ्या मी हुशार आहे तू महामूर्ख आहे बघा म्हणाला कसं का तू तुझी घरघर माझ्या नानीमध्ये आहे भले, भले मातीचे रियारे मी कट करतो कोणाचं बोर जर आलं कापू शकतो मी तुझी मात्र लवची बगला गया वयात हो राहायला खेकडे जायला सोडा मला आता <laughs> खेकडे <laughs> होता एक तर त्या बिचारा सगळ्या माशाला खाऊन टाकलं आम्हाला तू मूर्ख आज तुला खाऊन टाकतो खेकड्यामुळे तुला सोडत नाही बिलकुल पण तुंडा बघा म्हणे की तू ज विचार कर तू जर मला तोडशील तर मी खालीवर बसलेला आहे तूही तू खाली पडशील आणि तू बसशील तर मग तू एक काम करतो तुला तू जर मला माफ करणार असेल तर तुला मी त्या जा तलावाच्या किनाऱ्यावर सोडतो आणि मग मी मोकळा तू मोकळा खेकडामध्ये ठीक आहे हरकत नाही पण खेकड्याला लय राग आला होता त्याचा एवढ्या माशांना मारला ना हा खाई खेकड्यामध्ये हरकत नाही चल तलावाच्या किनाऱ्यावर जाऊ आणि तलावाच्या किनाऱ्यावर नेला खेडा बगळा मला सोड बला ठीक आहे तू थांब उभा था राहा बगडा दसाई उभा राहिला खेळ्याने ना आपली नाणी कॅप्टन्स एकावर एक, एक मारली आणि बगड्याची मान धडावेगळी केली जास्त आहे त्याचा अर्थ निघतात तुमच्या माहितीसाठी सांग सा। जीवनामध्ये कधी कोणाला कमजोर समजू नये कधी कोणाला कमी समजू नये सासूला कमजोर समजून सासू कमजोर कमजोर आणि लेखाने पापाला कमजोर कोणाला कमजोर समजून श्रीमंताने गरीबाला कमजोर समजून आणि गरीबाने श्रीमंताला कमजोर समजू सत्ताधाऱ्यांनी सर्वसामान्यांना कमजोर समजून आणि सर्व सुद्धा सत्ताधाऱ्यांना कमजोर समजून कारण कोण कोणाचा गुरु कसा बने आणि कोण कोणाचा काटा का कधी का कसा काढेल आणि शेरास्तव असेल कोणत्या रूपात कधी कुठे कोणाला कसा लाभेल हे सांगताच येत नाही कारण या जगामध्ये ज्यांना वाटते सदाच जिंकू शकतो त्यांचं मन खोटं ठरते आणि या जगा कासव जिंकू शकते हे कसा मला दाखवून दिलेलं आहे की खोटा आणि त्यामुळे बघा कर्माचा सिद्धांत भगवंताने सांगितलेला आहे कर्माचं फळ आहे आणि त्यामुळे सर्वांनी एकमेकांशी प्रेमाने आपण केली दिवाळ्याने वाजलं पाहिजे सर्वांशी मैत्रीच केली पाहिजे धर्माचं आचरण केलं पाहिजे माणसं जोडण्याचं काम केलं पाहिजे त्यासाठी धार्मिकता आपल्यामध्ये असायला पाहिजे सेवा भाव आपल्या मध्ये असायला पाहिजे शिल चारित्र नीतिमत्ता आपल्या असायला पाहिजे त्यासाठी आपल्या वाणीवर आपला संयम असायला पाहिजे मनावर संयम असायला पाहिजे शरीरावर संयम असायला पाहिजे आपण माणसं जोडणाऱ्यांपैकी असलो पाहिजे माणसं तोडणाऱ्यांपैकी नसलो पाहिजे कारण आपण मरण धर्मी आहोत मी राहणार नाही तुम्ही राहणार नाही कारण आपला आपण जो ब आपण तीन कोणी इच्छा आहे म्हणून श्रीमंती येते जाते सगळ्या गोष्टी येतात जातात आपण कायम करून ते राहणारे नाही कोणतं तरी कायम निर्माण होते आणि आपण मरतो आणि त्यामुळे चांगलं जगाव चांगलं राहावं सर्वांना जर आपल्याला जर आनंद पाहिजे आपल्याला जर चूक पाहिजे तर इतरांना चूक देऊ शकलो पाहिजे इतरांना आनंद देऊ शकलो पाहिजे आपण कारण जगाला आपण जे देतो आपल्या वाट्याला हात जाऊ द्या एक येते कारण पृथ्वी गोल लक्षात ठेवा आणि म्हणून आमच्या या मार्गशिर्ष कोर्डीनेच्या निमित्ताने आपल्या तौर गावामध्ये छोट्याशा खेळ्या गावामध्ये आपण ही बारावी धर्म परिषद घडवून आणली आहे तर आपले जवळ करावं ते एवढं गंभीरच आहे आणि वर्षानुवर्ष ही धर्म परिषदेची परंपरा अशी चालू राहो भिक्षूत रंगाला आपण बोलावत राहू भिक्षूत रंगाकडून समाजाचं गावाच प्रबोधन आपण घडवत आहोत आणि आम्हाला त्या अध्यक्ष बहुमान दिलं भिक्षित रंगाने खरंच आपल्यापेक्षा दर्शवित्र म्हणजे संदर्भात घेतली असताना सुद्धा आम्ही अध्यक्ष म्हणून या परिषदेचा समारोप करतोय म्हणजे पाहिलं तर म्हणजे आमच्या तुम्हाला जर काही गरोबर लागत नाही पण गतीजींचं ही मोठं मन आहे गतीजींच्या तालुक्यामध्ये आम्ही गोठे मोठे होत आहोत आता जे झालो असा काही विषय नाहीये पण मोठे मोठे होत आहोत त्यामुळे आपल्या सर्वांना सर्तेशी सूचना करेल आपलं जे चॅनल आहे त्यातील तुम्हाला सर्वांच्या मोबाईल आपल्यात आताही कारण लोक मी आता घोषण उभे तर काय काय लगू राहून हे मोबाईल काय चेक करत होते प्रत्येकाने मोबाईल काढा त्याच्यात युट्यूब असेल त्या युट्यूब मध्ये सर्च मोस आहे त्याच्यावरती ग्रेट हॅपीनेस असं सर्च करा आपलं चॅनल दिसेल त्या चॅनलला सबस्क्राईब करा बाजूला नोटिफिकेशन

शक्कामंगलं रख्खन्तु सब्देवताः सप्प बुत्धानु भावे ना सदा सुत्थि भवं तुते भवतु सप्प मंगलं रख्खन्तु सर्पधमानुभावेन सदा सुखी भवन्तु ते भवतु सर्प रक्षन्तु सर्पदेवता सर्पसङ्घ्रानुभावेन सदा

महाविहार नगर दाभण नांदेड या ठिकाणी अडतीसवी धर्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे तेव्हा आपण सर्वांनी त्या परिषदेमध्ये सहभागी होऊन धर्मवेशने लाभान्वित व्हावे पूर्णलाही एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी ज्या धर्म असते त्याही परिषदेमध्ये आपण सहभागी होऊ धर्मवेशने लाभानी